ही सृष्टी खूप सुंदर आहे. खरंच आपण तिचा आनंद घेतो का? आपण प्रत्येक गोष्टीचा हा आनंद घेणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी आपल्या आयुष्यात आहेत त्यांना thank you म्हणलं पण तेवढंच गरजेचं आहे, कारण मनुष्यजन्म हा पुन्हा पुन्हा नसतो. तर जो आपल्याला मनुष्यजन्म मिळाला आहे त्याचा योग्यप्रमाणे उपयोग करणं, योग्य उपभोग घेणं, आपलं आयुष्य, आपल्या कुटुंबाचं आयुष्य हेल्दी, निरोगी आणि हॅपी जगणं, फिट जगणं ही आज काळाची गरज आहे. कारण आपलं अन्न कोणत्या पद्धतीने बनतं, किती पेस्टिसाईडचा वापर केला जातो हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. तर त्याच्यामध्ये पाहिजे एवढे घटक आपल्याला मिळत नसतील तर आपल्याला योग्य आहाराचं मार्गदर्शन गरजेचं आहे. रोज एक तास व्यायाम गरजेचा आहे आणि व्यायामानंतर योग्य आहाराचं मार्गदर्शन गरजेचं आहे, जेणेकरून आपण फिट, फाईन आणि निरोगी राहू शकतो. Thank you, धन्यवाद, शुभ दिन.